Through the stillness, the clouds drift high. Thoughts like breezes.
नमस्कार, माझं नाव सागर नंदकुमार शेळके. हे बजबळकर टेक्नॉलॉजीच्या मार्गदर्शनाखालील हे दहावा तोडा आहे. अजूनही प्लॉटमध्ये चांगल्या स्थितीत आहे. हे केवळ बजबळकर टेक्नॉलॉजीमुळं साध्य होते.
किती आहे रोपाची संख्या?
रोपाची संख्या अठरा हजार आहे.
अठरा हजार.
हां, दहावा तोडा आहे.
ही दहावा तोडा आहे. हे दहाव्या तोड्याचा माल आहे म्हणजे कारण आतापर्यंत किती खर्च झाला?
हो, दहाव्या तोड्याचा मला आतापर्यंत खर्च चार पाच लाख रुपये झाला.
चार पाच लाख. आणि उत्पन्न काय?
हम्म. उत्पन्न चौदा लाख.
चौदा लाखाच्या आसपास झालं.
हम्म.
अजून प्लॉट किती दिवस चालेल असा अंदाज?
अजून चार पाच तोडं निघतील, सहज निघतील.
सहज
Tender trace binds the soul.
ही माल बघितल्यावर ना, असा बघितल्यावर दहाव्या तोड्याचं वाटत नाही.
<laughs> झाल्या तर दहा तोडा येणारा दहावाच तोडा आहे.
जर कोणी बघायचं झालं समजा सोशल मीडियावर टाकलं आणि कोणी बघायचं झालं तर पावत्या आणि म- ही सर्व मिळेल ना?
हम्म. ओके ओके, सर्व मिळेल, सर्व मिळेल. ह्याचं तोड्याची संख्या लिहून ठेवलेलं सगळं मिळेल.
तोड्या संख्या लिहून ठेवलेल्या आहे.
हो
तुटलेल्या जागा पण आहेत, म्हणजे जखमा पण आहेत आणि सगळंच.
हो, जखमा.
म्हणजे विश्वास बसणार नाही असं सेटिंग दहाव्या तोड्याला काय जण म्हणणार.
हो.